आज आमची लोणारी उप्पार समाजची सगळी समाज बांधवांना एक गोष्ट सांगायचं आहे. काय म्हणजे आमच्या मुलांना आम्ही पोरांना पोरीला बघायचं असलं तर किती श्रम पडा लागलाय आम्ही. आता आम्ही कर्नाटक राज्य उप्पार महासभा आणखीन विश्व भगीरथ ट्रस्ट हुबळी हे सहयोगमध्ये आम्ही वधूवरचं समावेश करायला लागले. ऑल ओव्हर इंडियाची सगळी येऊन हे कार्यक्रममध्ये भागी व्हावं म्हणून आम्ही सगळ्यांना नमस्कार करून बोलवत आहे. सगळे येऊन हे कार्यक्रममध्ये भागी व्हावं. जय भगीरथ, जय जय भगीरथ.